आणि असं वाटलं की आम्ही कुठं राहतोय, जे अमेरिका तर खरी ही आहे. कुठलं तरी इंडियन हॉटेल बघायचं आणि जायचं, तर बघू काय होतं. एवढं खायला का घ्यावं लागतं. म्हटलं काय होतंय ते होऊ आपल्याला. हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते आणि आपल्या चॅनलवर पण तुमचं बऱ्याच दिवसानंतर परत स्वागत आहे. जसे मी मध्ये मध्ये शॉर्ट्स व्हिडिओ टाकत होते, तुम्ही ते बघत असालच आणि बघताय त्याचं म्हणजे रिस्पॉन्सवरून किंवा मग व्ह्यूजवरून मला कळते की तुम्ही बघताय आणि तुम्हाला आवडते. तर आम्ही आज बऱ्याच दिवसांना लॉंग ट्रिपला चाललोय. बहुतेक मागच्या वर्षी नंतरच, बहुतेक मागच्या वर्षी नंतरच आता ते पण आता म्हणजे विंटर संपायला आलाय, स्प्रिंग सुरू झाला आहे ऑलरेडी. आणि म्हणून म्हटलं पहिली ट्रिप म्हणून आम्ही आमच्या आम्ही राहतो तिथून जवळपास दोन दोन तासाच्या अंतरावर कॅमडेन नावाचं शहर आहे न्यू जर्सीमध्येच. तर तिथं ॲक्वेरियम आहे मोठं आणि फेमस आहे. म्हटलं आपण पण जाऊन बघून यावं. गौरीची जशी आता स्प्रिंगची सुट्टी सुरू झाली, पहिलाच दिवस आहे आजचा, तर म्हणून आज बाहेर पडलोय. एक तर कालपासून कालपासून नाही बऱ्याच दिवसापासून इकडं आम्ही राहतो तिथं कंटिन्युअस पाऊस चालू होता. म्हटलं काल म्हटलं काय होतंय ते होऊ आपल्याला आज बाहेर पडायचं आहे, कारण घरी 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 बसून बसून कंटाळा आलाय आणि म्हणून मग बाहेर पडलोय. सकाळपासून भरपूर पाऊस होता आणि बहुतेक आम्ही राहतो तिथं पाऊस होता. आता आम्ही फिलाडेल्फियामध्ये हो ना, हां पेन्सिल्वानियामध्ये.
पेन्सिल्वानिया.
तर पाऊस पडून गेला ऑलरेडी, इकडे कमी पाऊस आहे, आम्ही राहतो तिथं भरपूर पाऊस होता. तर आम्हाला अजून पोचायला सत्तावीस मिनिट आहेत. तर पुढं जसं काय काय होईल ते मी तुम्हाला शेअर करीनच.
कंटाळास तू?
तर गौरीला माहिती आहे मी व्हिडिओ करते, पण माधवला काय कळत नाही. मग मी त्या फोनमध्ये बघून बोलायला लागले, तो मगापासून कंटिन्युअस बघत होता माझ्याकडं. हाय माधव. तर त्याचा प त्याची पण ही फर्स्ट लॉंग ड्राईव्ह आहे. मागच्या वर्षी तसा लहान होता तो, त्यावेळी पण भरपूर त्यानं चिडचिड केली होती आणि त्याच्यानंतर आज थोडी चिडचिड करून झाली त्याची, तशी खाऊन पण झाले म्हणून परत शांत बसलाय. मी आता लॉंग ड्राईव्हला जायचं, लॉंग म्हणजे मोठा प्रवास आहे म्हणून भरपूर काय काय खायला घेतले. त्याचा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये बनवलाय, त्याची त्याची लिंक पण मी इथे देते या व्हिडिओच्या खाली, तर तो पण बघा. आणि एवढं खायला का घ्यावं लागतं तर कारण अमेरिकेत पहिल्यांदा पण बाहेर पडताना पहिला डोक्यात करा विचार करावा लागतो की आता खायला काय घ्यायचं. पहिला पोटाचा विचार करावा लागतो, कारण आपल्या आपल्या इकडं कसं बाहेर फिरायला पडलो की रस्त्याच्या बाजूलाच भरपूर हॉटेल्स किंवा छोटी छोटी टपरी वगैरे भेटतात किंवा तिथं व व चहा मिळतो, वडापाव मिळतो. माधव पण बडबडायला लागलाय. म्हणजे आपलं पोटाचा एवढा प्रश्न नसतो, पण इथं तसं नाही. आता तुम्ही बाहेर बघाल तर असे असे रोड आहेत, तर सहसा असं काय मिळेल तसं नाही असतं, पण जे पेट्रोल पंप वगैरे असतं ना तिथं मिळतं असं. ते पण मग अशी जागा शोधावी लागते तिथं माधव पण काहीतरी खाऊ शकेल, गौरीच्या पण आवडीचं असेल. आणि जनरली असं मिळत नाही, मग खाल्लं तर काय पिझ्झाच असतो आणि फ्राईज वगैरे. आणि म्हणून मग घरातूनच भरपूर काहीतरी खायला घेऊन बाहेर पडावं लागतं. तसं मग मी तेवढं आज खायला घेऊन बाहेर पडलोय आणि बघू मग म्हणजे नाश्त्याचं तरी घेतलंयच, पण ज्यावेळी बघून होईल आमचा असा प्लॅन आहे की कुठलं तरी इंडियन हॉटेल बघायचं आणि जायचं, तर बघू काय होतं. तर आम्ही पोचलोय, इथं पार्किंग आहे
हो, पण क्रेडिट कार्ड नाही, it is even better.
आणि पार्किंगसाठी दहा डॉलर आहेत.
ते पण कॅश नाही.
कॅश नाही, कार्ड ना.
हम्म, फक्त card.
Please press the blue button to pull a ticket or insert a credit card. Please press the blue button to pull a ticket or insert a credit card. Please press the blue button to pull a ticket or insert a credit card.
There's nobody in that thing.
It is automated.
तर आम्ही आता जस्ट पोचलो आणि मग सगळं सामान खाली घ्यायचं. सामान म्हणजे तेच खायचं माधवचं वगैरे. आणि तुम्ही मगाशी व्हिडिओ करताना ऐकला का नाही माहीत नाही, पण हे शहर आम्हाला इतकं सुंदर वाटलं आणि असं वाटलं की आम्ही कुठं राहतोय, जे अमेरिका तर खरी ही आहे असं वाटलं. कारण सुंदर बिल्डिंग, रस्ते आणि बहुतेक वातावरणामुळं पण अजून सुंदर वाटायला लागले खूप. मेन म्हणजे फोनचा कॅमेरा जस्टिस देऊ शकत नाही ह्या सिनरीला असं वाटायला लागले, एवढं सुंदर वाटायला लागले सगळं. तर आम्ही इथं पोचल्या पोचल्या जो आम्ही येताना नाश्ता घेऊन आलो होतो तो आधी खाल्ला कारण सगळ्यांनाच भुका लागल्या होत्या आणि म्हटलं सगळं ओझं घेऊन सोबत फिरायला नको म्हणून आधी नाश्ता केला आणि मग आता बाहेर पडलोय. फक्त जे बेसिक साहित्य लागेल ते, जसे की माधवला स्नॅक्स आणि माधव गौरीला स्नॅक्स, पाण्याची बॉटल आणि बाकीचं काही डायपर्स वगैरे असं. आणि चालू आहे आता आम्ही ॲक्वेरियमकडं. चला तर बघूया कसं आहे ते आतून. गौरी इथून वाटतं ना चेकिंग कुठं? इथनं चेकिंग करायचं आहे ना? Okay, grip group checking. ॲक्वेरियमच्या जवळ आल्यावर समोरचं दृश्य बघून आमचं असं झालं की काय किती सुंदर आहे हे. आणि हाच तो ब्रिज आम्ही जो आता आलो तिथून. तर ॲक्वेरियमचं तिकीट आम्ही ऑनलाईनच काढलं होतं, ते तिथं त्यांनी चेक केल्यानंतर आम्ही आत एंट्री केली आणि मग इथं जो बारकोड आहे तो स्कॅन केल्यानंतर ॲक्वेरियमचा मॅप मिळतो, जेणेकरून आपल्याला कळेल की आपण आता कुठं आहोत आणि अजून काय काय बघायचं राहिलं आहे, काय काय फिरायचं आहे, काय काय बघायचं आहे. त्यासाठी हा आम्ही मॅप घेतला. तर आम्ही आता चाललो आहे फर्स्ट फ्लोअरवर लिफ्टने. तशा पायऱ्या पण आहेत पण आमच्याकडे स्ट्रोलर आहे, तर आम्ही लिफ्टनेच गेलो वरती. आत गेल्या गेल्या डाव्या बाजूला फूड कोर्ट आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला मग बाकीचे सगळे सेक्शन आहेत, जसे की ए, बी आणि सी. तर पहिल्या सेक्शनमध्ये गेल्यावर सुरुवातीलाच आम्हाला एक शार्कची एक प्रजाती पाहायला मिळाली, जिथं आपण टच पण करू शकत होतो, पण आम्ही काही टच केला नाही, फक्त लांबून बघितलं. पण हे शार्क वेगळ्या प्रकारचे आहेत, तुम्ही बघा. शार्क तर बघून झाली, आता चाललोय पिरान्हा बघायला. मला वाटलं टी व्हीतच असतात फक्त, ते खोटे असतील किंवा ॲनिमेटेड असतील, पण खरोखरच पि पिरान्हा असतात ते इथं बघायला बघितल्यावर कळालं. आधी तर छोटे छोटे दिसले, पण नंतर नंतर बरेच असे मोठे मोठे पिरान्हा बघायला मिळाले. तसे डेंजरस वाटतात बघायला. तर इकडच्या सेक्शनमध्ये छोटे मोठे मासे, छोटे छोटे टर्टल्स पण होते. हे आहेत लिटल ब्लू पेंग्विन. हे या ॲक्वेरियममधील मला मेन अट्रॅक्शन वाटलं. याला थिएटरसारखा लुक दिला आहे. इथं आपण निवांत बसून जे मोठी स्क्रीन दिसते, म्हणजे मोठी काच आहे तिथं सगळे मासे बघायला मिळतात. जसं की आपण मूवी बघायला जातो, लांबून जवळून मूवी बघायला मिळतो तसं. तसंच हे पण थिएटरसारखा लुक दिला आहे. लांबून बसून निवांत सगळे मासे बघू शकतो, तसेच जवळ पण जाता येतं. इथं वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे मासे आहेत, जसे की शार्क दिसत आहेत तुम्हाला, आणि दोन भले मोठे कासवं पण आहेत, जी मी एवढ्या जवळून आज बघते.
तसेच इथं मुलासाठी बबल बॅश म्हणून पण होता. बघा, इथं मुलं भरपूर एन्जॉय करतात. त्यांनी वरतून असे बबल सोडत होते. गौरी पण इथं खेळली. इथं अमेरिकेत ना फेस पेंटिंगची क्रेज आहे का माहीत नाही. तशीच आता मग गौरीला पण झाले, तर तिला पण फेस पेंटिंग करून घ्यायचं होतं. बऱ्याच मुली इथं करून घेत होत्या, म्हणजे मुलं मुली. तर तिने यातील एक डिझाईन सिलेक्ट केले, चेरी ब्लॉझम, आणि ती आता करून घेणार आहे इथं.
You got beautiful cherry blossoms. Good job. You did amazing.
Done. आम्ही फेस पेंटिंग करून झाल्यानंतर सी सेक्शनमध्ये फिरायला गेलो, पण तिथे बरेच अट्रॅक्शन बंद होते, म्हणजे काहीच नव्हतं बऱ्याच ठिकाणी. तर तिथून आपण आम्ही सरळ आलो आता हिप्पो हेवनमध्ये. तर हिप्पो हेवनमध्ये आम्ही हिप्पोला भरपूर शोधलं. एरिया दिसताना तर भरपूर मोठा दिसत होता. मला वाटलं की हिप्पो असतील बाहेर असे फिरताना दिसतील. बरंच शोधलं पण काही दिसले नाही. थोड्या वेळानं मला पाण्यात काहीतरी दिसलं म्हणून सहज मी फोटो काढत होते. तर थोड्या वेळाने गौरीचे बाबा म्हणाले की ते हिप्पो आहेत. त्यातून एक तर मला दगड वाटत होता आधी, नंतर पाण्याच्या खाली असं बसून बघितल्यावर हे दोन असे निवांत बसलेले, नाही नाही झोपलेले दोन हिप्पो दिसले. आहे ना भलेच्या भले मोठे. आता एवढं फिरल्यानंतर केलेला नाश्ता कधी जिरला कळाला पण नाही. आणि आता जोराची भुका लागल्या सगळ्यांनाच. आणि मी म्हटलं होतं की इंडियन हॉटेलला जाऊ, पण इथून ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर दाखवत आहेत इंडियन हॉटेल्स, म्हणून मग म्हटलं इथंच काय मिळेल ते खाऊ. आणि काय मिळेल ते म्हणजे काय, पिझ्झा.
तर फूड कोर्टच्या बाजूलाच गिफ्ट शॉपी आहे. म्हटलं एवढं सगळं बघितले आणि हे तरी चुकवून कसं चालेल, एवढ्या लांब आलो आहे, हे तरी बघून गेलंच पाहिजे नाही का. काही मिळालं तर मिळालं आठवण म्हणून. तर मग काय मिळते का बघायसाठी असंच फिरलो आणि मग बऱ्याच गोष्टी बघितल्यानंतर एक अक्वेरियमची आठवण म्हणून मॅग्नेट घेतले आणि आता आम्ही चाललो आहे खाली. तर मग अशी पार्किंगमध्ये आत येताना पार्किंगचं तिकीट घेतलं होतं, त्याचं पार्किंगचं बिल आम्ही इथं पे करतोय. अक्वेरियममध्ये बाहेर पडून हे सुंदर दृश्य म्हटलं बघितल्याशिवाय घरा घरी जायचं तरी कसं, म्हणून म्हटलं एकदा तिथं थोडा वेळ थांबून जाऊया, कारण थंडी भरपूर होती, मुलांना थंडी वाजत होती. आम्ही थोडा वेळ घालवला, छान फोटो काढून घेतले आणि मग आता परत चाललो आहे कारकडे. चल तर आम्ही चाललोय परत. जरा पावणे तीन वाजले, पावणे साडे अकराच्या दरम्यान आम्ही आत गेलो होतो आणि खूप छान आहे, भव्य आहे, तुम्हाला दाखवलंच मी. फक्त एवढं महत्त्वाचं वाटतंय म्हणजे आपण जास्त जे काही बघत नाही, जे महत्त्वाचे महत्त्वाचे मला जे वाटले छान छान ते फिश मी म्हणजे ॲक्वेरियममधलं मी तुम्हाला शेअर केलं. आणि मला बाहेर वाटलं नव्हतं एवढी थंडी, पण थंडी असेल आज एवढी, पण भयानक थंडी आहे. पण बाहेरचं तुम्हाला आता मी दृश्य दाखवलं ते, जसं की बाहेर छान ब्रिज, तो आम्ही मगाशी आलो ब्रिजवरून तो, आणि तो जवळून बघता आला आम्हाला दुसरा. तर मग पुन्हा भेटूच नवीन अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. बाय.